मुझे अभी अभी बताया है कि सोलापुर जिला अध्यक्ष की जिम्मेदारी देना थी, तो फारूक शाब्दी साहब ने मुझसे ये कहा है कि आप ऐलान करिएगा कि सोलापुर जिला अध्यक्ष की जिम्मेदारी हमारी शौकत पठान साहब को दी जा रही है. जोरदार तालियों से. लेकिन शौकत पठान साहब को जब ये जिम्मेदारी दी जा रही है तो शौकत भाई ने मुझे जबान दी कि पूरी ताकत के साथ वो मजलिस को यहाँ पे मजबूत करेंगे. और उन्होंने कुछ आंकड़ा बताया है मुझे कि साहब, मेरी जिम्मेदारी रहेगी, पूरे जितने कारपोरेटर्स, काउंसिलर्स रहेंगे, उनको मैं इंशाअल्लाह औरंगाबाद लेकर आऊंगा. कितने? ओहो, बैठे बैठे दो बढ़ गए हैं, पहले 20 बोले थे, 22 की जिम्मेदारी लिए है इंशाअल्लाह शौकत भाई.
आपण पाहत आहे ZAM ZAM NEWS INDIA channel. सोलापूरमहानगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी aimim पक्षाने काम सुरू केले आहे. पक्षाचे प्रदेश अध्यक्ष इम्तियाज जलील नुकतेच सोलापुरात येऊन मेळावा घेऊन गेले. शहर अध्यक्ष फारुख शाब्दी यांच्या नेतृत्वाखाली पक्ष निवडणुकीची तयारी करणार असल्याने जाहीर केले. काँग्रेस पक्षामधून aimim पक्षात आलेले शौकत पठाण आणि तौफिक हत्तुरे हे सध्या पक्षाकडून काहीतरी पद मिळावे यासाठी फिल्डिंग लावून आहेत. त्यानुसार तौफिक हत्तुरे यांना शहर उपाध्यक्षपद मिळाला आहे. तौफिक हत्तुरे काँग्रेस पक्षात असताना त्या काळात काँग्रेस अल्पसंख्याक सेल सोलापूर शहर अध्यक्षपद होता. मात्र aimim पक्षामध्ये त्यांना सोलापूर शहर उपाध्यक्षपद मिळाले आहे. औरंगाबादचे माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत शौकत पठाण यांना जिल्हा अध्यक्ष करण्याचा निर्णय झाल्याचे सांगण्यात आले. पण अधिकृतरित्याने त्यांना जिल्हा अध्यक्षपदाचे प्रमाणपत्र मिळाले नसल्याने कार्यकर्ता सांगण्यात येत आहेत. शिवाय सोलापूरमहानगरपालिका व जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची त्यांच्यावर जबाबदारी असू शकते. हैदराबादातील नेत्याकडून लवकरच ही निवड जाहीर होण्याची शक्यता आहे. मात्र शौकत पठाण यांच्यासोबत काँग्रेसच्या काही कार्यकर्त्यांचा गोतावळा असतो. कदाचित त्यामुळे पठाण यांना निवडीचे पत्र देण्यास उशीर लावला जात असल्याची कुजबूज सुरू आहे. याबाबत आमच्या पत्रकारांनी आज शुक्रवार सकाळी सोलापूर शहर अध्यक्ष फारुख शाब्दी आणि औरंगाबादचे माजी खासदार इम्तियाज जलील यांच्याशी फोनवर संपर्क केले असताना त्या दोघांच्याही मोबाईल स्विच ऑफ आहे. याबाबत शौकत पठाण यांनाही फोनवर संपर्क केले असताना त्यांनीही होकार दिला नाही. सरतेशेवटी पक्षाचे मुख्य अध्यक्ष खासदार Asaduddin Owaisi यांनाही संपर्क केले असताना त्यांनी फोन उचलले नाही. त्यासाठी ZAM ZAM NEWS INDIA चॅनलला खरी माहिती प्राप्त झाली नाही. Bureau report, ZAM ZAM NEWS INDIA.